नमस्कार, मी रोशन चटर्जी, T V news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचे रणधुमाळी सुरू असताना आमचे कार्यकर्ते खरशिंग गावामध्ये परवा गेले आणि त्यावेळी त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यांना मज्जाव करण्यात आला की कुठल्याही प्रकारचा प्रचार जो आहे तो या खरशिंग गावात करायचा नाही. हे गाव मराठा समाजाचं गाव आहे आणि तिथं प्रकाश आण्णा शेंडगेंनी या ठिकाणी प्रचार करू नये अशामुळं वाद निर्माण झाला. आणि त्या त्या वादानंतर ताबडतोब काल सकाळी जो प्रकार झाला की तो सगळ्या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आज आणि आज परत आज कर्नाळ गावामध्ये त्या ठिकाणी आपल्या प्रचाराची गाडी त्यावेळी प्रचारासाठी गेली असताना त्या ठिकाणी त्याला दहा पंधरा जणांनी त्या ठिकाणी मज्जाव करण्यात आला आणि त्याला असं सांगितलं की हे पाटलांचं गाव आहे, इथं तुम्ही इथं प्रचार करण्याचं काही कारण नाही आहे, म्हणून त्याला जबरदस्ती करून त्या गावातून त्याला हुसकून लावण्याचं या ठिकाणी हा जो प्रकार जो आहे निंदनीय प्रकार त्या कर्नाळ गावामध्ये घडलेला आहे. त्याच्यानंतर ताबडतोब आत्ता आत्ता गेल्या एक तासाभरापूर्वी रांजणी गावामध्ये ज्यावेळी आमच्या प्रचाराची गाडी जी आहे त्या ठिकाणी प्रचारासाठी गेली असताना त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरला चार पाच जणांनी, ते गाव रांजणी गावसुद्धा मराठा बहुल आहे आणि त्या ठिकाणी पवार नावाचे गिसम आणि त्याच्यासोबत आणखीन चार पाच जण असे मिळून त्या ड्रायव्हरच्या त्या ड्रायव्हरला थांबवलं गेलं आणि त्याला गाडीतनं खाली खेचून त्याला त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण मारहाण करण्यात आली. त्याचप्रमाणे त्याचे कपडेसुद्धा फाडण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे हा जो प्रकार या ठिकाणी रांजणीमध्ये जो झालेला आहे किंवा कर्नाळमध्ये झालेला आहे या सगळ्या प्रकाराचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की हे प्रकार जर ताबडतोब थांबले नाहीत तर नाही थांबले तर आमचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी कदाचित कायदा हातात घेतला तर मग जबाबदारी जी आहे ते प्रशासनाची राहील, असा इशारा आपल्या आपल्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी देत आहे. ताबडतोब जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना ताबडतोब आपण त्यावेळी कायदेशीर कारवाई ताबडतोब झाली गेली पाहिजे आणि ह्या निवडणुका मुक्त वातावरणात झाल्या पाहिजेत याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी, अन्यथा जे काही होईल त्याला फक्त प्रशासनच जबाबदार असेल.
नाव साहिल शेंडगे. मी रांजणी येथे प्रकाश अण्णांचा प्रचार करीत असताना रांजणी येथील लोकांनी या गाडी या अ, अण्णांचा प्रचार इथे करायचा नाही अशा शिव्या देत माझ्यावरती आई बहिणीवर वर जातीवरून शिव्या देत मला मारहाण केली. तर आमचे ड्रायव्हर जेवण करत असताना गेले असल्यास मी ड्रायव्हर सीटवरती बसलो होतो व तिथे मी बसलो असल्यामुळे माझा कॉलर धरून माझे शर्ट फाडून मला तेथील तीन चार लोक होते, त्यांनी मला मारहाण केली व नाही तसल्या आईवरून आई बहिणीवरून शिव्या व जातीवादी शिव्या देऊ लागली. तसे असता मी फोन केला, तो फोन केल्यावरती लगेच ते तिथून लोक गेली व प्रकाश शेंडगे यांची गाडी परत गावात दिसली नाही पाहिजे, जर गाडी दिसल्यास दगडफेक करण्यात येईल अशी धमकी देऊ लागली मला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.